कळवण तालुक्यात आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवाला प्रारंभ. कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील भगुर्डी, पुणेगाव, लखाणी, काठरा, कुंडाणे, जामुनपाडा, शिवभांडणे, भांडणे, चिंचपाडा, चापापाडा, बापखेडा, धनोली, शपूपाडा, शृंगारवाडी, जिरवाडा, शिंगाशी, तिरहड, खर्डेदिगर तसेच आसपासच्या गावात आदिवासी समाजाचे कुलदैवत मानल्या जाणाऱ्या डोंगऱ्यादेव व्रत उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. परिसरात पावरीच्या नादात डोंगरदऱ्यांमध्ये उत्साह संचारला असून आदिवासी बांधवांचा पारंपरिक सण साजरा करण्याचा जल्लोष पाहायला मिळत आहे. निसर्गाच्या कुशीत राहून निसर्गपूजा करणाऱ्या आदिवासी समाजात डोंगऱ्या देवाला विशेष महत्त्व असून प्रत्येक गावाच्या प्रथेनुसार हे व्रत 2 किंवा 5 वर्षांनी पाळले जाते. नियोजित वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या व्रताच्या विधींना सुरुवात होते. साधारण 15 दिवस चालणारे हे व्रत आहे. व्रताच्या तयारीसाठी गावोगावी महिनाभरापूर्वीच हालचाली सुरू होतात. सुरुवातीला दवंडी देऊन सर्व आदिवासी बांधवांची गावात बैठक घेतली जाते. या बैठकीत प्रत्येक घरातून लोकवर्गणी निश्चित केली जाते. तसेच आपले सगळे सोयरे नातेवाईकांना उत्सवासाठी आमंत्रण पाठविली जातात. उत्सवादरम्यान मोठ्या प्रांगणात पारंपरिक सजावट केली जाते. दिवसा गावातील आदिवासी बांधव दुसऱ्या गावात जाऊन शेज मागण्याचा प्रघात पाडत डोंगऱ्या देवाची गाणी व पावरी नृत्य सादर करतात. संध्याकाळी सर्वजण पुन्हा आपल्या खडीवर एकत्र येत देवपूजा करून नाचत आनंद घेतात. डोंगऱ्यादेव व्रत उत्सवामुळे आदिवासी पाड्यांमध्ये हल्लकल्लोळ वाढलाय. गावोगावी पावरीच्या तालावर नाचणारी तरुण मंडळी, पारंपरिक पेहरावा, डपरी, पावरीच्या नादाला देत असलेला प्रतिसाद यामुळे परिसराचा उत्साह दुणावलाय. घराघरात पाहुण्यांची वर्दळ, वाडी वस्त्यांवर वाजणाऱ्या गाण्यांमुळे सगळीकडे जल्लोषाचे वातावरण पसरले आहे. प्रांगणात केलेली रंगीत सजावट, पूजा अर्चनेची सतत सुरू असलेली गर्दी आणि संध्याकाळी खडीवर एकत्र येणारे गावकरी यामुळे आदिवासी संस्कृतीचा उत्साही वारसा जिवंत होत आहे. गावात सर्व स्तरातून सहकार्य मिळत असल्याने उत्साहात सौहार्द, नात्यांची ऊब आणि एकोप्याची झलक पाहायला मिळत आहे. विभागीय संपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे.